हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर कालचे व्हिडिओ पाहिले तर मी काल दुपारपर्यंत कशी माझी गडबड होती, काय होती, तर त्यामुळे तर आता मस्तपैकी आराम केला, एक दीड तास मस्त झोपले. त्याच्यानंतर थोडं बाहेर जायचं होतं, बाहेर जाऊन आले आणि आता पुढचा म्हणजे चला ब्लॉग शूट करायला सुरुवात करू. आज घरी होते म्हणून म्हटले चला दोन दोन ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू. तर आता उठले ते मस्त हवा सुटली. आता सकाळपासून इतकं जास्त गरम होत होतं ना की काहीच करण्याची इच्छा होत नव्हती. तर आता छान हवा सुटली. आता असं टायमिंग झालं आहे पाच साडेपाच वाजलेत, पाच वीस पाच वीस झालेत टाईम पाहिला. तर काल घरातली जी कामं होती ती केली, म्हटल्यास थोडीशी बाहेरची कामं करावी. जरा झाडांना वगैरे, माझं लिंबाचं झाड वाढत चाललंय पण कढीपत्त्याचं झाड मारायला लागलं, मी दाखवलं होतं. आणि त्यामध्ये हे मध्येच एवढं मोठं झाड आलं, किती वेळा काढलं. जांभूळचं झाड आहे, वास लगेच समजतो त्याचा. तर जांभळीच्या झाडाने सगळी जागा अडवली आणि त्यानेच ते मारायला लागले. हे बघा, त्याला पण बारीक बारीक पालं फुटली आहे, पण हे जांभूळचं झाड त्रासदायकच आहे जरा. हे बघा लिंबाचं झाड, हे बघा. तर लिंबाचं झाड मस्त आलंय, पण ह्या झाडाने खूप गर्दी केली या जांभूळच्या. आले पण मोठं, किती वेळा लहान असताना तोडले ते वाढतच आहे. त्यामुळे माझं इथलं कढीपत्त्याचं झाड त्याला वाढायला जागा भेटाना. हे लिंबू बाहेरून पण गेलेत, सगळे बाहेरून गेले ते. तर तेच बघू म्हणले होतंय का काही. वाटलं होतं जांभळीचं झाड माझ्याकडनं काढणं पॉसिबल होईल, पण नाही, मुळे खूप मजबूत बसले आहेत त्याचे, चांगले बऱ्यापैकी झाडमध्ये आले. एवढ्या दिवसात लक्षच गेलं नाही, तर त्यामुळे तर थोडी शॉपिंग नाही म्हणता येणार आता, शॉपिंग तर वगैरे लगेच काही नाही, पण ह्या पेमेंटमधून मी काय घेतलं तर ते दाखवते, थोड्या वेळाने दाखवते, कारण पुन्हा घरात गेले की मग बाहेर येणं होत नाही. तर त्यामुळे काहीतरी थोडंसं मार्केटमधून घ्यायचं होतं, छोटीशी खरेदी. तर लगेच बाकी तर काही खरेदी नाही म्हणा स्वतःसाठी, पण घरातलेच वस्तू आणि घेणं गरजेचं होतं. बरेच दिवस झाले पेंडिंग, म्हणजे जवळजवळ कधी दिवाळी दिवाळीमध्ये पेंटिंग केले असेल आम्ही, आणि त्याच्यानंतर मग आज उद्या आज उद्या करेपर्यंत राहून गेलं. आणि मग हे असं झालं, मग त्याच्यामध्ये आता दोन अडीच महिने असेच गेले आणि घेणं गरजेचं होतं म्हणून म्हटले चला आज घेऊन येऊ. कारण काय होतं, सगळा उजेड घरात येतो आणि संध्याकाळचं मग झोपण्याच्या टायमाला खूप जास्त प्रॉब्लेम होतो, सर्व डोळ्यांवरती उजेड येतो. म्हणजे थोडा आयडिया आलीच असेल काय घ्यायला गेले ते, तर माझ्या ह्या पेमेंटमधून घेतलं. हा मनी प्लांट पण बघा चांगला वाढलाय, वाढत गेलाय.
संपूर्ण दोरीवरती गेलाय आणि इथे हा पण.
सायंकाळचा टाईम झाला होता आणि आता मी घेतली होती पुढची कामं आवरण्यासाठी. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की दुपारपर्यंत माझा जेवणापर्यंत सर्वांना जेवण वगैरे बनवलं, त्याच्यानंतर थोडासा आराम केला, कारण माझी तब्येत फारशी ठीक वाटत नव्हती. सध्या मला मी सांगितलं की खूप जास्त चक्कर येणं, डोकं दुखणं ह्या सर्व प्रॉब्लेम होत आहे. आणि आज तर दिवसभर माझ्या छातीमध्ये चमक मारत आहे, कशामुळे माहीत नाही. म्हणजे घरातले म्हटलेसुद्धा की तू एकदा डॉक्टरांकडे जाऊ नये, पण मला भीतीच वाटते असं छातीत चमक मारते किंवा काय ह्या गोष्टी सांगायला. तर म्हटले काय माहीत कशामुळे, बघू आजच्या दिवस होल्ड करू, नाही तर मग पुन्हा जाण्याशिवाय पर्याय नाही. तरी तर संध्याकाळची कामं करायला घेतली. सध्या खूप जास्त दुर्लक्ष आहे, म्हणजे महिनाभर तर मी आईकडेच होते, त्याच्यानंतर आता आले आणि घरामध्ये लगेच मन लागत नव्हतं काही करण्यासाठी. फक्त घरात जेवण वगैरे केलं, ह्या सर्व गोष्टी केल्या किंवा बाकीच्या बाहेरच्या कामांकडं बघायलाच वेळ भेटत नव्हतं. तरी मनी प्लांटचं झाड आहे पूर्णपणे खाली पडायला लागल्यासारखं झालं होतं, म्हटले ते वरती बांधून घ्यावं आणि इथं लिंबाच्या झाडाला पण पाणी घ्यावं. इतकं सुंदर झाडं पण बाहेर जो रोड चाललेला आहे त्याच्यामुळे खूप जास्त धूळ येते. आणि इथल्या इथे पाणी घालून घेत होते. हा जो ड्रम आहे तर शेजारी आमचे जे भाडुत्रे आहे तर ते त्यांच्यासाठी भरून ठेवतात, तर त्यातलंच मी पाणी घेतलं. तर माझा मी पेमेंट झाला, सांगितलं की माझा पेमेंट झालेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आरवीची सुद्धा चौकशी केली तर आरवीची तब्येत ठीक आहे, म्हणजे बरी पण म्हणता येणार नाही, कारण एकदम विकनेस आल्यासारखं वाटतंय तिला आणि मध्ये मध्ये ताप पण वाटतो. पण तीन दिवसांचा लहान मुलांचा टायमिंग असतो ताप वगैरे चढ उतार याचा, तर त्यामुळे पूर्ण पण बरी नाही पण ठीक आहे. तर त्याच्यामुळे आणि इथं लिंबाच्या झाडाला पाणी घातलं बघा, आता मस्त मस्त हिरवंगार झाड दिसतंय, नाहीतर तसं पूर्ण धूळ धूळ बसलेली असते झाडांवरती, कंटिन्यू रस्त्याने गाड्या येतात जातात, तर त्यामुळे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा विचारलं की बाबा मी जॉब काय करते, छान वाटलं, कारण त्या रेग्युलर कमेंट सोडून आज कोणीतरी बाबा जे रे माझं जे लाईफ आहे त्याविषयी कमेंट केली की काहीतरी वेगळं थोडंसं मन डायव्हर्ट होण्यासाठी. दोन तीन कमेंट अशा होत्या की ताई जॉब काय करता, खूप छान वाटलं मला हे कमेंट वाचून की तुम्ही समजून घेताय माझी परिस्थिती, माझी सिच्युएशन समजून घेताय, ह्या गोष्टीचं खरंच मनापासून मला छान वाटलं. तर आता इथं झाडांना पाणी दिलं, इथं बघा मस्त मनी प्लांट पण माझा टवटवीत वाढलेला आहे. आणि सुट्टी म्हटलं की एक्स्ट्राची कामं, तर इथं जी काही एक्स्ट्राची कामं आहे तर तीच करण्यासाठी घेतली होती. सकाळी माझी अर्धी कपडे धुवायची राहून गेली होती, तर ते मी भिजायला घातले होते, म्हणजे टॉवेल वगैरे एक्स्ट्राचे काढले होते म्हणून थोड्या वेळ ते भिजायला घातले. आणि त्यांना मी सांगितलं होतं की माझा जो पेमेंट झाला आहे तर त्याच्यामधनं बऱ्याच दिवसापासून पेंडिंग वस्तू आहे तर ती घेऊन या. मध्ये मी ते व्हिडिओ शेअर केला की नाही माहीत नाही, पेंटिंग वगैरे केली होती तेव्हा, तर असं चाललं होतं की पडद्याचं जे आपण हुक लावतो तर ते चेंज करायचे, पण पॉसिबलच होत नव्हतं. इथे बघा धुळीचं प्रमाण, गाडी पूर्णपणे म्हणजे दोन दिवस जरी धुतली झालं तरी गाडीची कंडिशन अशी होती. आणि मला ही सवय असं पण असं काढते, पण नंतर त्यांनी पाहिल्यानंतर त्यांची खूप चिडाचिडी होते, म्हणून लगेच ते रफ पण प-, करून टाकलं. कारण हे असं पाहिलं की लगेच ओळखून जातात की मीच केलं आहे म्हणून. तर ही सवय म्हणजे लहानपणी का होईना कोणाकोणाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी बाकीची ही इथली कामं आवरली आणि त्याच्यानंतर पुढची तयारी करण्यासाठी घेतली.
झालं बाहेर चावरून आता घरामध्ये जाते. चहा पाण्याचा टाईम झाला आहे. स्टँड घेते. हा स्टँड खूप चांगला आहे, एकदम बेस्ट क्वालिटी. चला, आरवी अजून उठले नाही. काय काय या न्यूज पाहून पाहून जास्त डोकं वेड होतं. हे बघा, झोपायला दुपारचा उशीर करते आणि आता सहा वाजले तरी झोपलेलीच आहे अजून. आरवी,
आरवीला औषध दिल्यामुळे शांत झोप लागली होती. म्हटले तिला उचलून थोडंसं बेडवरती नेऊन ठेवते बेडरूममध्ये, म्हणजे मला माझी जी बाकीची कामं आहेत तर ती आवरून घेता येईल, म्हणजे झाडझूड असेल किंवा काय, तर तेच इथे मी करण्यासाठी घेतलं होतं. आणि टी व्हीचा आवाज इतका जास्त होता आणि त्यामध्ये डोकं दुखणं ह्या सर्व गोष्टींचा त्रास होत होता. तर कालच्या याला का परवा दिवशी एक कमेंटसुद्धा होती की डोळे वगैरे चेक करून घ्या म्हणून. मलासुद्धा थोडासा तोच अंदाज आहे की बाबा डोळे चेक करून घ्यावं चष्म्याचा, पण बघू आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जाईलच. आणि इतकं जास्त प्रमाणात डोकं दुखतं ना की मला गोळी खाल्ल्याशिवाय ते शांतच होत नाही. आणि त्यांचं असं की बाबा तू सारख्या पेनकिलर गोळ्या खात जाऊ नको, सवय चांगली नाही. पण मला म्हणतात ना ते सहनच होत नाही, इतकं भयंकर डोकं दुखतं. तर इथं झाडझोड झाली, म्हटले थोडासा नाश्ता करावा. तर इथं या चकली होते, मला एवढ्याही फारशी आवडत नाही पण भूक लागली होती म्हणून त्या खाण्यासाठी घेतल्या होत्या आणि इथं खात होत्या. आणि त्यांना मी माझ्या पेमेंटमधून जी वस्तू आणायला सांगितली होती तर ते मला विचारत होते व्हिडिओ कॉल करून, असं बास का, हे बास का, हे शे बास का. आता हे मला माहीत आहे की थोडे दिवस म्हणा वर्ष सहा महिने म्हणजे की कुठल्या गोष्टी खरेदी करत नाही किंवा घेत नाही, पण ही गोष्ट लागणारी होती त्यामुळे घेण्याशिवाय पर्याय नव्हता. जे पडद्यां लावायचे होते तर ते आमचं हुक लावणं झालेलंच नव्हतं, त्यामुळे संध्याकाळचं सर्व बाहेरचा उजेड आतमध्ये येतो, त्यामुळे आरवी झोपायलासुद्धा त्रास करते. तर त्या हिशोबाने त्यांना म्हटलं की आता घेऊन घेऊन या म्हणून. आणि आता इथं संध्याकाळचे जे कपडे वगैरे होते तर सासूबाई घेऊन आले होत्या. आईसोबत गप्पा मारत म्हटलो चला तेवढे तरी घडी मारून होतील, कारण तिचंही मन रमेल. तसं तर मला काही वेळ भेटत नाही जेव्हा मी जॉबला जाते तेव्हा तेव्हा म्हटलं ॲटलिस्ट आता गप्पा मारत कामसुद्धा होईल आणि का तिच्याशीसुद्धा बोलणं होईल.
भाजी निवडायची पडली तशीच अजून तिला वेळ नाही भेटला निवडायला. काय करावं काय करावं, भाजी आणली तरी प्रॉब्लेम, नसली तरी प्रॉब्लेम. लोटते थोडी तिला.
हे बघा, तशीच भाजी पडली पडली. ह्या पालेभाज्या निवडायच्या पडल्यात. अरे देवा, भेंडी होती वाटत नाही, शेवगा आहे. आणि इथं ह्यांनी दोन आठवडे झाले हे आणून ठेवले ब्रोकली. हे बघा, पिवळी पडायला लागली. आठवडे झाले, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये ब्रोकली आणून ठेवली, अजून केली नाही. तिला पाहूनच करण्याची आणि खाण्याची तर इच्छा लांबच राहिली. तर काल त्यांनी फ्रीज पाहिलं, भाजी नाही म्हटले, तेव्हा इतके ओरडले, म्हणतात आणून ठेवली तरी करेना. आज त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी करून टाकते. काय माहीत कशी लागते, मग पहिल्यांदा बघूनच कसं तरी वाटतंय मला.
इथं म्हटले आता स्वयंपाकाला घ्यावं, साधंसं का होईना जेवण करावं. कुठल्याही प्रकारचं स्पेशल जेवण किंवा काही केलं नाही. ज्या गोष्टी केली जातात त्या माझ्याही करण्याची इच्छा नव्हती आणि तिचीही करून घेण्याची इच्छा नव्हती. तर विचार चालला होता की स्वयंपाकामध्ये काय करावं आणि एवढ्या माणसांना पुरेल असं काय करावं, तर त्याच विचारामध्ये होते. पहिलं म्हटलं कुकर तरी लावून घ्यावा. हा एक सोपा स्वयंपाक असतो की बाबा पहिल्यांदा आपला भात चपातीही झालं का मग प्रश्न राहतो फक्त भाजी आणि कालवणाचा.
इंद्रायणी तांदूळ हे घ्या, फ्लावर
काय घ्यायला म्हणतात
ब्रोकली खासाल काय तुम्ही?
करू तर खरं आता, कोण खाईन ते खाईन.
तुम्ही खासाल का ते सांगत.
नाही पापड वगैरे तळूच ना नंतर. असा हिरवा हिरवा गार आहे.
फ्लावर तुम्ही खासाल काय? बघून इच्छा होती.
ते बघूनच खाऊशी वाटणार नाही, पण ते आता बघून नंतरची गोष्ट.
हा ना, ती खराब व्हायला लागली एवढी. ते म्हणतात मी एवढी अंडे बनवली नाही, हे नाही ते नाही ते नाही.
हां.
तर यांना म्हटलं बनवू ते ते खातील, बाकीच्यांचं बघू.
खाते. बाकी
मागच्या आठवड्यातली संपूर्ण भाजी संपली होती, पण ती ब्रोकली अशी होती की ती होती आणि मला ती दिसूनसुद्धा मी न बघितल्यासारखं करत होते. म्हटले कशी होईल, कोणी खाईल का नाही खाईल. आणि मला स्वतःला पर्सनली असं वाटलं नाही की बाबा खाईल, कारण मला तसंही फ्लावरच आवडत नाही, तर ते मी कधी खाणार, तर ह्या विचाराने करत नव्हते. पण म्हटले आज असं काहीतरी करावं की जेणेकरून ती भाजीसुद्धा संपून जाईल. म्हणजे मी भरलेलं वांगं केलं. आणि वांगी जेव्हा करते तेव्हा काय होतं की त्यांना भाजीची गरज लागते, तेव्हा म्हटले हे ते खाऊन जातील, कारण की त्यांचं कंटिन्यू होतं. जेव्हा त्यांनी फ्रीज चेक केलं नंतर भाजी आहे तरी नाही म्हणते ही सुकून चालली, ह्या सर्व गोष्टी बडबड झाली, म्हणून म्हणजे त्यांचं होऊन जाईल. दुसरं असं की मला भरलेलं वांगं किंवा खारं वांगं असेल तर मला भाजीची गरज पडत नाही, तर त्यामुळे ही भाजी करण्यासाठी घेतली. मला प्रश्न होता की बाबा कशी होती काय होती, शिवाय पहिल्यांदाच करणार होते. तर मी जी केली ती यूट्यूबमध्ये बघूनच केली, बाकीच्यांना आवडली, मिस्टरांना आवडली, पण मी काही खाल्ली नाही. म्हटल्याप्रमाणे मी आणि सासूबाईंनी नाहीच खाल्ली, आमची इच्छाच झाली नाही खाण्याची. तर इथं हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तला चाललेली तयारी. तर वस्तूविषयी सांगते. हे सर्व करत असताना त्यांनी जे खिडकीसाठी लागणारे हुक होते तर ते घेऊन आले होते आणि ते म्हणले स्टीलचे आणतो. पहिले वेगळे होते, म्हणजे जे जुने काढलेले होते ते आहे, पण ते म्हणले पेंट केलेले तर थोडंसं चांगलं असावं, तर त्याच्यामुळे स्टीलचे घेऊन आले होते. छान वाटतं. आता हे जॉबविषयी एखाद्या दिवशी सांगेलच की बाबा मी काय जॉब करते किंवा अजून कुठलेही माझ्या रिलेटेड प्रश्न असतील, काय करते, कुठं करते, तर हे सर्व तुम्हाला सांगेलच. पण आज की बाबा स्वतःच्या कमाईतून अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि बघता बघता माझ्या मी ज्या जॉबला जॉईन झालेले वर्ष झाले, कुठं वर्ष गेले समजलंच नाही. खरं सांगते की म्हणजे असं वाटते बाबा काल परवा जॉईन झाले होते आणि किती पंधरा मार्चला, आता महिना एप्रिल, पंधरा मार्चला मला वर्ष पूर्ण झाले. आता इन्क्रिमेंट म्हणा किंवा वर्ष झाल्यानंतर बऱ्याचशा तिथं फॅसिलिटीज आहे त्या लागू होणार, मग तो क्लेम असेल किंवा बरेच अशा गोष्टी, मे पेमेंटमध्ये वाढ, तर या सर्व गोष्टी म्हटले बाबा बघता बघता वर्ष झाले, दिवस कसे पटकन भरकन निघून गेले समजलं पण नाही. असं वाटलं होतं की मी लागले ते मला जमेल की नाही, पहिल्यांदाच बाहेर पडलेली आहे आणि ह्या सर्व गोष्टी क कशा मला शक्य होणार, घर सांभाळून ह्या सर्व गोष्टी, आरवी सांभाळून. पण खरं सांगू का, जेव्हा अंगावरती जबाबदाऱ्या पडतात ना सर्व गोष्टी होतात हळूहळू. थोडासा त्रास होतो की कालच्याला मग एक कमेंट होती की मला घरामध्ये आणि बाहेर हे या दोन्ही गोष्टी ॲडजस्ट होत नाही, घराकडे दुर्लक्ष होतं आहे, होतं थोडंसं, पण हळूहळू सवयीसुद्धा जाऊ लागून जाते. पण आपण म्हणतो ना की आपल्या स्वतःची कमाई हा एक वेगळाच आनंद असतो. म्हणजे थोडंसं आपल्याला वाटतं की बा जेव्हा आपल्याला खूप कमजोर असल्यासारखं वाटतं, स्वतःकडे काही घेण्याची इच्छा असते पण आपण घेऊ शकत नसतो किंवा कोणाकडे मागायलासुद्धा आपल्याला ऑफर्ड वाटतं आणि त्याच्यातून मागितलं आणि कोणी नाही म्हटलं समोरची व्यक्ती, हा समोरच्याची पण जर कंडिशन समजा तशी असेल तर ठीक आहे, पण थोडंसं मनाला खराब वाटतं. त्यामुळं स्वतः कमवणं खूप जास्त गरजेचं आहे. मग त्यासाठी जो योग्य मार्ग वाटेल तो निवडावा, म्हणजे जॉब असेल किंवा घरामधून काही सुरू करण्याचा छोटा मोठा बिझनेस असेल तर करू शकता. कारण जे माझे रेग्युलर ब्लॉग पाहतात तुम्हाला माहिती आहे, मी जॉबच्या पहिलेही बऱ्याचशा अशा गोष्टी केलेल्या आहेत की मला जेव्हा बाहेर पडणं पॉसिबल नव्हतं तेव्हासुद्धा मी घरातून काही ना काही करायचे. विचार करत राहायचं, विचार करत राहिलं तर आपल्याला मार्ग हा नक्कीच भेटतो, जसा मला भेटला. म्हणजे मी घरात जेव्हा होते, इवन आरवी जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हासुद्धा मी काम करत होते. त्याच्यानंतर आरवी वर्षाची झाली त्यानंतरसुद्धा शांत बसले नाही, काही ना काही करत राहिले. म्हणून माझं स्वतःचं मत आहे की स्वतः कमवणे गरजेचं आहे आणि थोडासा आपल्या संसाराला हातभार लागला किंवा आपल्या ज्या गरजा आहेत कमी किमान त्या जरी पूर्ण केल्या तर खूप छान वाटतं. तर आता इथं झाली होती भरलेल्या वांग्याच्या मसाल्याची तयारी. एक साईडला भाजी पण करून घेतली. त्याच्यानंतर इथं शेंगदाणे अशा प्रकारे करत होते, तर आरवी सारखी मध्ये मध्ये करत होती. तर इथं आ-, आजी आली होती आणि आजीने सर्व भाजी निवडून ठेवली होती गप्पा मारत मारत. इथं गवारी वगैरे अशा प्रकारे हे डबे वगैरे आणलेले, छान वाटतात हे डबे. मला असं वाटलं होतं घेऊ की नको, बऱ्याच दिवस असं डोक्यामध्ये होतं, पण भाजी छान राहते, आठ दिवससुद्धा भाजी एकदम व्यवस्थित राहते, खराब होत नाही. आणि आता इथं वांगे घेतले. एकदम छोटे छोट्या साईजचे आणले होते, जेणेकरून बरी पडतात करायला. आणि इथं आजीची सुद्धा मला बऱ्यापैकी मदत झाली, पण आरवीचा सारखा मध्ये मध्ये गोंधळ चाललेलाच होता काही ना काही.
मग काय दाखव ना.
आणि ती एक पोर आहे, ती आता सहा सात वर्षात झाली, ती अजून बोलत नाही आता.
हां, आरवी पण तुला नाही धरता येणार असं.
इथे वांग्यासाठी मी हिरवं वाटण घेणार होते, तो खोबरं भाजून घेतलं, कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे, आलं, लसूण हा सर्व मसाला तयार करून घेतला. जेव्हा मी बोलत होते तेव्हा आरवीचाच आवाज एवढा जास्त होता की मी काय बोलते ते समजत पण नव्हतं. तिचं असतं असं असतं की आता बाबा तू करते ते मलासुद्धा करायचं आहे, म्हणजे प्रत्येक कामामध्ये लुडबुड करायलाच लागते तिला. तर मुलींचं हे असंच असावं मला असं वाटतंय. तर इथं बघा हा सर्व भाजीचा पडलेला पसारा, माझा एक साईडला चाललेला स्वयंपाक, तर खूप जास्त गडबड गोंधळ, त्याच्यामध्ये आरवीचा आरडाओरडा, बाहेर चाललेला टी व्हीचा आवाज, इतकं जास्त वैतागल्यासारखं झालं होतं ना. तर इथं मी मसाला बारीक करण्यासाठी घेतला. म्हटले एवढ्या माणसांचा स्वयंपाक आहे तर भरलेलं वांगं जे आहे तर थोडंसं जाडसरच चांगलं लागतं, पातळ मला आवडत नाही. तर त्या हिशोबाने तिथं सर्व मसाला काढला होता. तर इथं एकदम लहान आकाराची वांगी घेतली होती, ती व्यवस्थित अशी मध्यभागी त्याचे चार भाग करून घेतले आणि पुन्हा पुन्हा चेक करून पाहिलं की त्यामध्ये कीड वगैरे नाही ना, कारण कधी कधी वांग्यांमध्ये एकदम खालच्या बाजूला जे असते तर कीड असते, त्यामुळे मी पुन्हा पुन्हा चेक केलं. त्याच्यानंतर स्वच्छ धुतली आणि त्यानंतर भरून घेतली, कारण कधी कधी अशी कमेंट येते की बाबा धुवून नाही घेतलं किंवा काय तसंच भरलं, पण सर्व गोष्टी व्हिडिओमध्ये घेणं पॉसिबल होत नाही. तर व्यवस्थित धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर सर्व अशा प्रकारे भरून घेतली. आणि इथं बघा आता अशा प्रकारे सर्व वांगे भरून घेतल्यानंतर मसाला करण्यासाठी घेतला होता. एक साईडला चपात्या चाललेल्याच होत्या. एवढ्या माणसांचं आवरायचं म्हटल्यानंतर पुन्हा पप्पांना जेवण वगैरे करून घरीसुद्धा जायचं असतं, घरी कुत्रीसुद्धा असते, सिंबीलासुद्धा जेवण द्यायचं असतं, नाहीतर मग ती कंटिन्यू बाहेर इवळत राहते, रडत राहते. तर त्यामुळं पप्पांनासुद्धा तिला चपात्या वगैरे घेऊन जायचं असतं. इथून पप्पा जातात जेवण करून, त्याच्यानंतर तिला जेवायला भेटतं. तर त्यामुळं लवकरच आवरण्याचा माझा प्रयत्न असतो. तर अशा प्रकारे व्यवस्थित मसाला परतून घेतला आणि जे मसाल्याचं पाणी होतं तर त्याच्यामध्ये हे घालून घेतलं. आणि इथे बघा आजीने माझा स्वयंपाक होईपर्यंत सर्व भाजी व्यवस्थित भरून ठेवली आणि व्यवस्थित सर्व कचरा वगैरे काढून टाकला. आजीचं काम एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं आहे.
झाला सगळा पसारा पण आवरून ठेवला आजीनी, भाजी पण साफ करून ठेवली, सगळं चकाचक केला, अप टू डेट क्लीन करून गेली, आवरून गेली सर्व. तर चला दाखवते काय आणलंय मी ते. फायनली आता स्वयंपाक झालाय, खूप जास्त गरम झालंय. तर दाखवते काय आणलंय मी. एक मिनिट, बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
ही बेडरूमसाठी आणलंय ही जोडी स्टीलची, असं घेऊन आले ते. इथं खिडक्यांचे पडदे खूप दिवस झाले नाही आहे बघा, सगळं तसंच आहे. बेडरूममध्ये पण तीच परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळं व्हायचं असं की संध्याकाळचं सगळा जो उजेड आहे खांबावरती बाहेर बल्ब लावलेले मोठे मोठे, सगळं घरात येतो आणि ते झोपच येत नाही.
नाही इकडून दिली उलटायला पुण्याचं पाणी. ते काय आणले काय नाही त्यांनी ते असे बाजारात.
बेडरूममध्ये सुद्धा तीच अवस्था. तर बरेच दिवस असं पडलं होतं, तेव्हा म्हटले चला हे खरेदी करायला काही प्रॉब्लेम आहे, कारण ही लागणारी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे ते घेऊन आले आज. आणि पाईप आणायचे पण ते माप घेऊन आणावं लागणार आहे. तर चला पप्पा पण आले, आजी मयुरी येईल आता, पावणे नऊ झालेत, नऊ वाजता मयुरी येते आणि मग जेवण.
अरे आता काय काय
तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.